नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मराठा आरक्षणाबाबत सुरू असलेले आंदोलने महाराष्ट्र सरकारने नुकतेच संपवले. यासाठी सरकारला अनेक अडचणीसुद्धा सामने करावे लागले आहेत. आता मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाबाबत सरकारच्या निर्णयाला विरोध केला आहे. रविवारी मुंबईतील त्यांच्या सरकारी बंगल्यावर राज्यातील इतर ओबीसी नेत्यांनी भेट घेतल्यानंतर त्यांनी घोषणाबाजी केली. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्यांनी ओबीसी समाजातील लोकांना रस्त्यावर उतरण्याचे आवाहनही सुद्धा केले आहे. तर छगन भुजबळ यांनी एक्सवरील आपले पोस्टमध्ये लिहिले आहे की, मी सर्व ओबीसी बंधू आणि भगिनींना विनंती करतो की आपल्या मुलांबाळाच्या भविष्यासाठी सर्व तीनशे चौऱ्याहत्तर जातींनी रस्त्यावर येऊन आपली ताकद दाखवण्याची वेळ आली असे म्हणाले. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपापल्या भागातील आमदार, खासदार किंवा तहसीलदार यांच्याकडे जाऊन ओबीसी आरक्षण सुरक्षेबाबतचे मार्ग मागणीपत्र सादर करावे. प्रत्येकाने लाखोच्या संख्येने पुढे येऊन ही मागणी मांडावी. ओबीसी देखील या राज्यातील नागरिक आणि मतदार आहेत याची जाणीव सर्व आमदार, खासदार यांनी करून दिली पाहिजे. ज्यांनी निवडणुकी लढायची आहे त्यांना ही गरज आहे. छगन भुजबळ यांनी आपल्या पोस्टमध्ये पुढे लिहिले आहे की, तीन फेब्रुवारी रोजी अहमदनगरमध्ये ओबीसी समाजातर्फे भव्य एल्गार मेळावा आयोजित करण्यात आला आहे, ज्यामुळे सर्व ओबीसी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. या कार्यक्रमाला ओबीसी समाजातील विचारवंत, लेखक, वक्ते आणि वकील यांनी सर्व आपापल्या परीने मदत करावी. वकील बंधूंनी ओबीसीवरील अन्यायाला न्यायालयात स्पष्टीकरण द्यावे. लवकरच ओबीसी महाराष्ट्रभर निर् निर्देश मोर्चे काढणार आहेत. याची सुरुवात मराठवाड्यातून होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, एस सी, एस टी आणि ओबीसी यांचाही उपोषण चालू होईल की नाही? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.